पुत्र झाले. दंभ हा धार्मिक होता. त्याने शुक्राचार्याला गुरु करून कठोर साधना केली. त्याच्या मस्तकात तेज निर्माण झाले. त्या तेजाने देवाला व ऋषींना त्रास होऊ लागला. देवाने श्रीहरीने ही गोष्ट सांगितली. श्रीहरी पुष्कर क्षेत्री आले. दंभनारायणाचा जप करीत होता. श्रीहरीने प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिले व वर मागण्यास सांगितले. दंभाने सांगितले, देवा मला अजिंक्यचा पुत्र द्या. श्रीहरी तथास्तु म्हणाले. दंभ आपल्या घरी निघून गेला. दंभाची पत्नी गर्भवती झाली. तिला पोटी जो मुलगा झाला तो म्हणजे शंखचूड होय. तो अत्यंत बुद्धिमान होता. सनत्कुमार व्यासांना म्हणाले, शंखचूड आता मोठा झाला. त्याने पुष्कर क्षेत्री कठोर साधना केली. त्याच्या आराधनेने ब्रह्मदेव झाले. त्याने शंखचूडास दर्शन दिले व वर मागण्यास सांगितले. शंखचूड म्हणाला, देवाने मला जिंकू नये असा वर द्या. ब्रह्माजीने तथास्तु म्हणून वर दिला. तसेच कृष्ण कवच दिले. त्याला म्हणे, तू बद्रिकाश्रमाला तेथे धर्मध्वजाची कन्या तुळशी तपश्चर्या करताय, तिच्याशी विवाह कर. शंखचूड अतिशय आनंद झाला. त्याने कृष्ण कवच गळ्यात बांधले व तो बद्रिकाश्रमात आला. त्या ठिकाणी कन्या तपश्चर्या करत होती. शंखचूड म्हणाला, मला ब्रह्माजीने सांगितले की बद्रिकाश्रमी जा आणि तेथे साधना करणाऱ्या तुळशीबरोबर विवाह कर. तुळशीने शंखचूडा सर्व वृत्तांत विचारून घेतला. तो त्याने प्रामाणिकपणे सांगितला. त्यामुळे तुळशीला सर्व माहिती मिळाली. त्यावेळी ब्रह्मदेव तिथे प्रगट झाले. ते म्हणाले, शंखचूड, आता फार विचार करत बसू नकोस. गांधर्व पद्धतीने तुळशीबरोबर विवाह कर. तुम्ही दोघेही साधना करणारे आहेत. माझ्या आज्ञेने विवाह करा. शंखचूडाला श्रीकृष्णाचा गोलोक प्राप्त होईल आणि तुळशी देखील वैकुंठात जाईल. ब्रह्मदेवाचे आशीर्वाद घेऊन दोघांनी विवाह केला. शंखचूडाला वर मिळाला आणि तो विवाह करून घरी आला. हे पाहून दानवारा दानवाला फारच आनंद झाला. शंखचूडाने कुलगुरू शुक्राचार्यांना पाहून उत्तम आसनावर बसवले. शुक्राचार्यांनी आशीर्वाद दिला. शंखचूडाला दान व दानव व असुर यांचे अधिपत्य दिले. त्याचा अभिषेक केला. दानवाने फार मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला. शुक्राचार्याची आज्ञा मानून शंखचूड राज्य करू लागला. राज्याचा विस्तार करण्याचे ठरविले. त्याने इंद्रपुरीची स्वारी केली. इंद्रानेही देवगणांना युद्धाचे आदेश दिले. असुर व देवाचे युद्ध सुरू झाले. या युद्धात शंखचूडाला विजय प्राप्त झाला. इंद्रपुरी हस्तगत केली. स्वर्गलोकात राज्य करू लागला. सर्व देव ब्रह्मदेवाकडे आले व ब्रह्मदेव श्री श्रीहरीकडे आले. त्यावेळी श्रीहरी म्हणाले, शंखचूडाचा मृत्यू हा शंकराच्या त्रिशूलाने होणार आहे, तरी तुम्ही शिवजीकडे जावा. सुयाची ब्रह्मदेव सर्व देवांना घेऊन शिवली शिवलोकी गेले. सोबत श्रीहरी होते. शिवलोक हा अत्यंत भव्य दिव्य होता. अनेक प्रकारचे मण्यानी रत्नानी शोभा शिवसभा सजवलेली होती. विविध प्रकारचे नक्षीकाम केले होते. इंद्रनीलमण्याचे खांब होते. सुवर्णाच्या ताराने चंदनाची पाने लावली होती, ओवली होती. सर्वत्र दिव्य प्रकाश पसरलेला होता. तेथे सुगंधी वायू वाहत होता. मध्यभागी अनमोल रत्नांनी सजवलेले सिंहासन होते. सिंहासनावर भगवान शंकर अंबेसहित विराजमान होते. ब्रह्मदेव आणि श्रीहरी समोर आले आणि हात जोडून म्हणाले, हे भगु महाप्रभू, तुम्ही पूर्ण ऐश्वर संपन्न आहात, सर्वांचे कल्याण करणारे आहात. तुम्ही प्रकृती पुरुषाच्या पलीकड सर्वांचे स्वामी आहात. तुम्हाला नमस्कार असो. देवानी शिवजींना शंखचूडाची कथा सांगितली. तो सर्व देवांना व ऋषींना त्रास देत आहे, तरी तुम्ही त्याला मारू शकता. सनतकुमार म्हणाले, व्यासदेव ब्रह्मदेव आणि श्रीहरीचे वचने ऐकून शिवजी म्हणाले, आपले कल्याण असो. शंखचूडाचा वध निश्चित होणार आहे. त्या दंभपुत्राचा सर्व वृत्तांत मी जाणतो. राजाच्या शापाने गोप दानवराज शंकर गोप दान दानवराज शंखचूड झाला आहे. तो धर्म जाणणार आहे, परंतु देवाचा द्रोह करणार आहे, म्हणून तो देवांना त्रास देत आहे. पण काही काळजी करू नका. त्यावेळी कृष्ण म्हणाले आणि श्रेष्ठ पार्षदासह तेथे प्रगटले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला. ते म्हणाले, शिवजी, तुम्हाला नमस्कार करतो. मी मोहग्रस्त होऊन स्वतःला स्वतंत्र समजू वागत होतो, त्याचे फळ मला मिळाले. सुदामा नावाचा पार्षद राजाच्या शापाने दानव कुळात जन्मून देवाला त्रास देत आहे, तरी आमचा उद्धार करा. शिवजी म्हणाले, कृष्णा, तुझे कल्याण असो. तुम्ही जे सर्व केले ते माझ्या इच्छेने केले. आता आपल्या स्थानी जा. भगवान श्रीकृष्ण राधेसह गोलोक.